36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
येवला तालुक्यातील सायगाव निमदरी वस्ती येथील ट्रान्सफॉर्मर क्रमांक 2 100 KVA वारंवार जळत असल्यामुळे वीज पुरवठा वारंवार खंडित होतोय. शेतीपंपावर वाढलेल्या लोडमुळे शेतकऱ्यांच्या मोटारी सुरू न होता शेतीचं पिकांना पाणी देण्याचं काम खोळंबलंय. या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा म्हणून सध्याच्या ठिकाणी जुना ट्रान्सफॉर्मर ठेवून जवळच्याच निमदरी वस्ती या ठिकाणी 100 KVA हा नवीन ट्रान्सफॉर्मर बसवावा अशी मागणी शेतकऱ्यांनी दिनांक 29 ऑगस्ट 2023 रोजी अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्याकडे लेखी स्वरूपात केली होती. त्यानुसार मंत्र्यांनी कार्यकारी अभियंता महावितरण मनमाड यांना नवीन ट्रान्सफॉर्मर तात्काळ संबंधित ठिकाणी बसवण्याचे आदेश दिले होते. मात्र आज 2 वर्षानंतरही हा आदेश अद्याप अंमलात आला नाहीये. विशेष म्हणजे महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी आमदार भुजबळ साहेबांच्या आदेशाला केराची टोपली दाखवली आहे. तर जनतेनं विचार करावा की सामान्य नागरिकांना महावितरणाचे अधिकारी किती त्रास देत असतील. या संदर्भात शेतकऱ्यांनी मंत्री श्री भुजबळ यांच्या शासकीय विशेष कार्यकारी अधिकारी श्री भामरे यांच्याकडे पुन्हा तक्रार दिली असून विद्युत अभियंता येवला ग्रामीण श्री पाटील यांच्याही लक्षात ही बाब आणून दिली आहे. अद्याप कोणतीही कार्यवाही झाली नाहीये. ट्रान्सफॉर्मरसाठी 2-2 वर्षाची प्रतीक्षा करूनही तो मिळत नाहीये. शेतकऱ्यांना वारंवार वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे मोठा त्रास सहन करावा लागतोय. सध्या असलेला ट्रान्सफॉर्मर अतिशय धोकादायक स्थितीमध्ये आहे, त्यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांनीही तातडीने पाहणी करून नवीन ट्रान्सफॉर्मर बसवावा आणि जुना दुरुस्त करावा अशी आग्रही मागणी शेतकरी करताय. हाच का येवला तालुक्याचा विकास? 2-2 वर्ष शेतकऱ्यांना ट्रान्सफॉर्मर मिळत नाहीये आणि येवल्याचे लोकप्रतिनिधी मात्र खोटे आश्वासन देण्यामध्ये आणि एकमेकांचे वाभाडे काढण्यामध्ये व्यस्त आहेत. येवला तालुक्यातील शेतकरी मात्र बेजबाबदार महावितरण अधिकाऱ्यांच्या कार्यपद्धतीमुळे मेटाकुटीस येऊन हतबल झाले आहेत.
आम्ही शेतकरी ढांगई 2 DPवरून बोलतोय. आम्ही या DPसाठी वारंवार मागणी केली. 2 वर्षापासून साहेबांना भेटलो. साहेबांनी 2 वर्ष झाले तेव्हा पत्र मंजूर करून दिलं का तुम्ही ढांगई 2च्या पुढं अजून निमदरी येथे एक ट्रान्सफॉर्मर बसवा. आणि याची महावितरण कुठलीही दखल घेतली नाही, झाली 2 वर्ष. आणि ढांगई 2ची अशी दुर्व्यवस्था झाली आहे का तिथं ना कुणाला फेस टाकता येत ना काही, आणि रात्री अपरात्री एक हा ट्रान्सफॉर्मर बंद पडतो. त्यासाठी आम्हाला शेतकऱ्यांना इथं येऊन स्वतः त्याचं फेज कुठं काय गेला कुठं काय नाही ते बघावं लागतं. जर ढांगई 2 हा DP व्यवस्थित झाला आणि जर निमदरी येथे अजून एक ट्रान्सफॉर्मर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जर बसून दिला तर सगळी व्यवस्था आणि सगळं व्यवस्थित होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, साहेबांनी पत्र दिलं 2 वर्ष झाले तरी महावितरण कुठलीही दखल घेत नाही. याची दखल घ्यायला पाहिजे. आमच्या शेतकऱ्यांची ही कळकळीची विनंती.
आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर या हा ढांगई 2च्या पुढं निमदरी येथे ट्रान्सफॉर्मर बसून नाही दिला तर आम्ही शेतकऱ्यांनी ठरवलं आहे का आम्ही इथे लटकून घेऊ.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी अनिस पटेल, येवला.